कुरकुरीत अशी बटाट्याची भजी बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा छान असा साल काढून त्याला पातळ असं कापून घेतलेला आहे आणि छान पाण्यात भिजत ठेवायचं आहे, काळं पडू नये यासाठी. 2 वाट्या बेसन पीठ छान चाळून घ्यायचं, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे, 1 चमचा ओवा टाकायचा आहे, प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा धनेजिरे पावडर टाकायची आहे. हळद टाकायची राहून गेली, हळद नक्की टाका. आणि थोडंसं पाणी टाकून याला छान असं याचं सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. विस्कच्या सहाय्याने अगदी 5 मिनटं याला छान विस्क करून घ्यायचं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी दाखवते, एवढी ठेवायची आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. आता ज्यावेळेस बटाटा भजी तुम्ही तळायला घेणार तेव्हाच त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याचे स्लाईस छान डिप करायचं आहे आणि गरम तेलामध्ये बटाटा जी भजी आहे ती तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने अगदी मस्त तेल या पद्धतीने उडवून छान असं तळून घ्यायचे आहे. अतिशय कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. गरमागरम ही भजी तुम्ही सॉससोबत सर्व करा, मस्त लागते, नक्की करून बघा.